हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि व्हिडिओची सुरुवात झालेलीच आहे ती डी आय वायने. डी आय वाय म्हणण्यापेक्षा नाही, माझ्याकडे एक आपण याला ऑर्गनायझर म्हणू शकतो की जे बऱ्याच दिवसाचं होतं आणि थोडंसं खराब झालेलं आहे. मग म्हटलं चला त्याला काहीतरी वेगळा लुक देऊया जेणेकरून ते यूजमध्ये देखील येईल. आणि ना मला कसं कधी कंटाळा आलेला असला किंवा कधीही मूड ऑफ असला किंवा घरात काही कामं नसली ना, तर अशा वेळेस मी मस्त डी आय वाय करत असते, ज्यामुळे मलाही फ्रेश वाटतं आणि मस्त असं काहीतरी व वस्तू पण आपली छान होत असते. त्याचबरोबर ना हे एक आपलं हँडवॉश लिक्विड होतं, जे पण त्याचं जे होतं ना ते पण खराब झालेलं होतं. म्हटलं त्याला पण एक वेगळा टच देऊया. सो अशा पद्धतीने मस्त असं पेंट करायला घेतलं. पेंट करायला घेतलं की स्ट्रेस तर कमी होतोच आणि खूप छान वाटतं मस्त. डोक्यात वेगवेगळ्या आयडिया येत असतात, त्या आयडियांमुळे आपल्या डोक्यात बाकीचे विचार येत नाही आणि निगेटिव्ह विचार तर अजिबातच येत नाही. त्यामुळे ना ज्यांना कोणाला ना निगेटिव्हिटी येत असेल ना, तर छान असं म्युझिक लावायचं आणि आपल्या आवडीची कुठली तरी गोष्ट केली ना, तर निगेटिव्हिटी अजिबातच आपल्याजवळ येत नाही. आपण फ्रेश असतो, माइंड फ्रेश असतं आणि त्याचबरोबर ना आपण खुश होतो. खुश झाल्यामुळे ना आपण खुश असलो की आपलं घरा घर देखील खुश असतं आणि आपली मुलं आणि घरातली सगळी माणसं देखील छान असतात. सो अशा पद्धतीने ना मला कधी निगेटिव्ह वाटत असलं किंवा एखाद्या दिवशी अपसेट असले ना, त्या दिवशी मी असंच काहीसं करत असते. तर सो छान असं त्यांना कलर केलेला आहे. ज्या दोन गोष्टी ज्या की आपण टाकून देणार होतो, अशा गोष्टी मी छान अशा रि रियूजमध्ये आणलेल्या आहेत. आणि क या गोष्टींना आता पाण्यामध्ये जरी ठेवलं ना तरी तुम्ही म्हणाल की लिक्विड आहे, पाण्यामध्ये ठेवलं तर खराब होणार. यावरती डेकोरचं जे आपल्याकडे वॉर्निश असतं ना ते लावायचं. त्यामुळे काय होतं, वस्तू पाण्यात जरी गेली ना तर ती खराब होत नाही. आणि बाकीच्या ज्या आपण कुठल्याही डी आय वायज वस्तू करतो ना किंवा पेंटवाल्या ज्या करतो ना, त्यामुळे कलर आपला जात नाही आणि त्याला बुरशी देखील येत नाही. सो अशा पद्धतीने हे मी केलेलं आहे. तर तुम्हाला माझे डी आय वाय आवडत असतील ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा. तुमच्यापर्यंत पॉझिटिव्ह गोष्टी पोहोचवणं, पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह वाईब्स पोहोचवणं हेच माझं उद्दिष्ट आहे. आणि माझी लाईफ मी कशी पॉझिटिव्हली घेते, कशी राहते हे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायला मला आवडत आवडतं आणि त्याचमुळे मी अशा वेगवेगळ्या गोष्टी करत असते ज्या कर जेणेकरून मला पॉझिटिव्हिटी मिळते. मुलं आहेत लहान घरामध्ये, मुलांकडनं तर खूप सारी पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळत असते. नेहमी मुलं आनंदी असतात आणि ते कसं कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आनंदी राहतात, तर तसंच आपण त्यांच्याकडनं देखील घ्यायचं. मुलं आनंदी तर आपण पण आनंदी. आणि आपल्याला स्ट्रेस आला तर अशी कुठली आपल्या आवडीची गोष्ट करायची की स्ट्रेस बऱ्यापैकी आपला कमी होतो. सो अशा पद्धतीने छोटे छोटे डी आय वायज करत असते. तर या ठिकाणी माझ्या मुलाने देखील मस्त अशी पेंटिंग बनवली होती.
हाय हॅलो नमस्कार. आज तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याचबरोबर बरेच डी आय वाय बनवले आहेत, ते तुम्हाला आवडले तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ना मला असं रिकामं बसलं ना की बरंच काही काही असं कलर्स करा, पेंटिंग वगैरे करा, ह्या गोष्टी आवडतात आणि त्यामुळे मी करत असते. तर ज्याचा त्याचा आवड असू शकते, त्यामुळे तुम्ही हे करा असं माझं म्हणणंच नाहीये. फक्त मला आवडतं, माझी आवड मी जपते म्हणून ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवते, इतकंच म्हणणं आहे. आणि चला तर मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. डी आय वाय केलं होतं ते अशा पद्धतीने ठेवलं आहे आणि खरंच छान दिसत आहे आणि उठून दिसतंय काहीतरी वेगळं. तर आता आपण बनवत आहोत काजू कतलीचे मोदक. तर सिंपल असं आहे आणि गॅस चालवायची पण गरज पडत नाही. तर रोज वेगवेगळा प्रसाद आपला बनवून झालेलाच आहे आणि <coughs> म्हटलं चला आता वेगळं काहीतरी असावं म्हणून आज मी काजूचे मोदक बनवत आहे, जे की हेल्दी पण आहे. आता आपल्याला किती मोदक बनवायचे त्यावर डिपेंड करतं. तर साधारण आता <coughs> अकरा मोदक होतील इतकं तरी मिश्रण काजू आपण या ठिकाणी घेऊया. आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत शेअर केलेल्या या पिना, जेणेकरून आपली कुठलीही वस्तू एक्स्ट्रा असेल तर ती खराब होत नाही, त्यामुळे खूप गरजेचे आहेत स्टॅपलर लावण्यापेक्षा. अशा पद्धतीच आता आपण साखर घालायची आहे. पिठी साखर असेल तर ती घालू शकता, त्यामुळे मग दुसरी साखर घालायची गरज पडत नाही. तर साधारण तीन चमचे मी या ठिकाणी साखर घातलेली आहे आणि आता मिक्सरला बारीक फिरवून घेणार. यामध्येच आपण ड्राय फ्रुट्स पण घालू शकतो. एक वाटी साधारण आपल्याकडे काजू होते, काजू आणि ही साखर घातलेली आहे. यामध्ये आपण पीठ मिल्क पावडर पण यूज करू शकतो, पण आता दूध घालत आहे. आणि वरतून आपण गार्निशिंग करण्यासाठी थोडेसे पिस्ताचे काप घालूया.
तर या ठिकाणी पिस्ता घेतलेला आहे जे आपण आतमध्ये स्टफिंग म्हणून भरू शकतो. तर पिस्ता देखील मी ना यामध्ये थोडासा बारीक करून घेते. वरतून आपण गार्निशिंग पण करू शकतो आणि आतमध्ये पण भरता येईल. तर अशा पद्धतीने ही पिस्ताची पावडर केली आणि असा साचा आपण यूज करणार आहोत. तर थोडं थोडं दूध घालून आपण ही काजूची पावडर
आणि अशा पद्धतीने आपले काजू कतलीचे मोदक तयार आहे, एकदम सोपे, गॅस न चालू करता. तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आपले मोदक कसे झालेले आहेत, झटपट होणारे मोदक. सो आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.